उपस्थित बुद्रुक येथील सर्व नागरिकांना पर्यंत प्रणाम करतो नमस्कार करतो चाललेला निवडणुकीचा कार्यक्रम याच्यामध्ये मी आणि प्रशांत अभंग आणि कल्याण हिंगे आम्ही दोघेही मी माझ्या तुतारी वादळावर माणूस आणि माझे सहकारी कल्याणराव हिंगे धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत खरं तर प्रतिसाद खूप मोठा आहे लोकांमध्ये खूप आनंदाचं चैतन्याचं चो वातावरण आहे लोकांमध्ये एकच भावना आहे कधीतरी एक चांगला उमेदवार चांगली लोक राजकारणात आलेली आहेत म्हणून लोकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे मी लोकांना सर्वांना मतदारांना एकच आवाहन करेन येणाऱ्या सात तारखेला तुतारी वाजवणारा माणूस आणि धनुष्यबाण या चिन्हापुढील बटन दाबून भरघोस मतांनी विजय करा अशी मी सर्वांना विनंती करतो भ्रष्टाचार मुक्त कारभाराबाबत तुम्ही काय निर्णय करा भ्रष्टाचार मुक्त कारभाराबाबत हो येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला लवकरच सगळ्या गोष्टी कळतील माझा स्वभाव बोलण्यापेक्षा काम करणं हा जास्त आहे त्यामुळे केलेल्या कामातूनच लोकांना सगळ्यांना उत्तर मिळेल जास्त बोलण्यापेक्षा आपण काम करू एवढेच मी तुम्हाला सांगतो तुमची उमेदवारी ही जनतेच्या की तुम्हाला मागणी सर्व जनतेला माहिती आहे सर्व लोकांना माहिती आहे की माझी मागणी उमेदवाराची म्हणून मागणी ही जनतेच्या मागणीतून आहे जनतेने ठरवलेलं आहे का प्रशांत भाऊ तुम्ही उभे राहा आणि मी उभा राहिलो आहे माझ्याबरोबर कल्याणराव आले ही माझ्या खूप आनंदाची गोष्ट आहे म्हणून लोकांच्या हितासाठी लोकांसाठी जगणारे आम्ही तुम्हाला सांगतो कल्याणराव हिंगे हे हे पंचायत समितीला उमेदवार आहे ते काय सांगतात बघूया मी औसारी बुद्रुक पंचायत समिती गणामधून शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती उभा आहे कल्याण हनुमंत हिंगे आणि माझ्या सभव जिल्हा परिषद गटामधून प्रशांत विठ्ठल अभंग हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभे आहे आम्ही आता जनतेमध्ये जात आहोत आणि अवसरी बुद्रुक गावातील लोकांमधला शंभर टक्के चांगल्यापैकी प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे कारण ही निवडणूक आता आम्ही पाहतोय सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि हसू आम्हाला दिसतय आणि सर्वसामान्य लोकांनी जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे त्याच्यामुळं जनता या ठिकाणी नक्कीच आमच्या दोघांच्या बाबतीमध्ये सात तारखेला निर्णय केल्याशिवाय राहणार नाही याच्या आम्हाला पूर्ण विश्वास आहे टीका न करता तुमची वेगळी ओळख काय आहे याबाबत सविस्तर माहिती टीका करण्यापेक्षा आपण त्यांना कामातून उत्तर देणार आहे बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की आता त्या ठिकाणी पारगाव आणि त्या परिसरामध्ये कल्याण हिंगे कोण आहेत हे माहीत नाहीत पण कल्याण हिंगे कोण आहे त्यांना सात तारखे नंतर प्रचारांच्या नंतर खऱ्या अर्थाने कळत कल्याण हिंगेसाठी हा जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गट नवीन आहे आम्ही गेले सातत्याने चोवीस पंचवीस वर्ष अवसरी बुद्रुक निरगुडसर जिल्हा परिषद गटामध्ये कार्यरत आहोत आणि त्या गणामध्ये मग दोन हजार दोनची निवडणूक असन नंतर मनीषदाय फल्ले पंचायत समितीला उभे राहिले त्यावेळेस असेल आम्ही घर टू घर त्यावेळेस प्रचार दौरा केलेला आहे माणसांच्या सर्वांची कनेक्ट आहे त्याच्यामुळं हा गण आमच्यासाठी नवीन आहे आम्ही आमची ओळख कामामधून निर्म, निर्माण नक्की करू आणि आमचे चांगल्या कामं हीच आमची ओळख असणार आहे जनतेला आव्हान करणार जनतेला आव्हान करणार आम्ही सर्वसामान्य कुटुंबातील खरी जनतेची नाळ आहे सर्वसामान्यांसाठीच खऱ्या अर्थाने आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आम्हाला सर्वसामान्यांचे आसरू पुसण्यासाठी या समाजकार्यामध्ये कार्यामध्ये आलेलो चांगली का माणसं समाजकार्यात आली पाहिजे या हेतूने आम्ही प्रेरित होऊन हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरेंचं वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के राज समाजकारण या हेतूने प्रेरित होऊन आम्ही राजकारणामध्ये आहोत आणि तेच आम्हाला भविष्यात करायचं आहे